सोशल मीडियावर एक मेसेज फिरतोय, ज्यात लिहिलंय की पाकिस्तान सरकारने सलमान खानला दहशतवादी घोषित केलंय. कारण काय? कारण रियादमध्ये एका कार्यक्रमात Salman Khan म्हणाला की बलुचिस्तानचे लोक, अफगाणिस्तानचे लोक, पाकिस्तानचे लोक इथं काम करतात.
So many people from our countries have come here. There are people from Balochisthan, there are people from Afghanistan, there are people from Pakistan. Everyone is working here.
आणि बस, त्या एका वाक्यानं सोशल मीडियावर आग लागली आहे. काही जण म्हणाले सलमान खानने बलुचिस्तानला स्वतंत्र देश म्हटलं, तर काहींनी थेट दावा केला की पाकिस्तानने त्याला दहशतवाद्यांच्या यादीत टाकलं. पण खरंच असं काही झालंय का? पाकिस्तानने सलमान खानला खरंच दहशतवादी घोषित केलंय का? आज आपण हे संपूर्ण प्रकरण तथ्यांसह, टाईमलाईनसह आणि लॉजिकसह उलगडणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. सौदी अरबची राजधानी रियाध, तेथे नुकताच एक प्रचंड भव्य आणि ग्लॅमरस कार्यक्रम झाला, बॉलिवूड नाईट्स इन रियाध. या सोहळ्यात भारतीय चित्रपटसृष्टीतील तीन दिग्गज Salman Khan, शाहरुख खान आणि आमिर खान एका मंचावर दिसले. लोकांसाठी हा क्षण जणू काही इतिहासच होता. तीन खान एका स्टेजवर आणि सगळीकडे कॅमेऱ्यांचे फ्लॅश, चाहत्यांचा उत्साह आणि बॉलिवूडचा जादुई माहोल. त्याच कार्यक्रमात मीडियाशी संवाद साधताना Salman Khan म्हणाला, जर तुम्ही इथे हिंदी सिनेमा रिलीज केला तर तो सुपरहिट होईल. तमिळ, तेलुगू, मल्याळम चित्रपटही इथे शेकडो कोटी कमावतात, कारण इथे Balochisthan, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि भारत सगळीकडचेच लोक राहतात. सलमान खानचा हेतू साधा होता. अरब म्हणजेच गल्फ देशांमध्ये भारत, पाकिस्तान, नेपाळ, श्रीलंका, अफगाणिस्तान, Balochisthan अशा दक्षिण आशियाई देशातून आलेले लाखो लोक काम करतात. त्यामुळे भारतीय चित्रपटांना इथे प्रचंड व्यावसायिक संधी आहे, हेच तो सांगत होता. पण एका शब्दाने मात्र सगळं बदलून गेलं. तो शब्द म्हणजे Balochisthan. पाकिस्तानसाठी हा शब्द संवेदनशील आहे, कारण बलुचिस्तानमधील स्वातंत्र्यवादी चळवळी वर्षानुवर्ष पाकिस्तान सरकारच्या विरोधात उभ्या आहेत. आणि जसे सलमान खानने त्या मंचावर बलुचिस्तानचं नाव उच्चारलं, सोशल मीडियावर काही पाकिस्तानी हँडल्सनी या वाक्याचा अर्थच उलटा घेतला. काहींनी लगेच ट्विट केलं, सलमान खानने बलुचिस्तानला स्वतंत्र देश म्हटलं. तर काहींनी लिहिलं, भारताचे कलाकार पाकिस्तानच्या विरोधात प्रचार करतायत. आणि एवढंच नाही, काही पाकिस्तानी न्यूज ब्लॉग्स आणि यूट्यूब चॅनल्सनी हे प्रकरण अफाट वाढवलं. त्यांनी शीर्षक दिलं, Salman Khan supports free Balochistan. हळूहळू ही गोष्ट पाकिस्तानच्या सोशल मीडियावरून भारतीय प्लॅटफॉर्म्सवर आली आणि एक नवीन दावा पसरू लागला, पाकिस्तानने सलमान खानला दहशतवादी घोषित केलंय. एका छोट्याशा वाक्याचं एवढं मोठं वादळ उठेल हे कदाचित सलमानलाही अपेक्षित नव्हतं. पण पुढे जे घडलं ते या कथेला पूर्णपणे वेगळ्या दिशेनं घेऊन जातं. पाकिस्तानी सरकारचं लेटर सोशल मीडियावर व्हायरल झालं. त्यावर लिहिलं होतं, सलमान खानला दहशतवाद विरोधी कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवच्या चौथ्या सूचीत ठेवण्यात आलाय, कारण तो आझाद बलुचिस्तानचं समर्थन करतोय. म्हणजे त्याला दहशतवाद्यांच्या संशयित यादीत टाकलं गेलंय, कारण त्याने बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याला पाठिंबा दिलाय. इथेच मोठा ट्विस्ट आहे. इंडिया टुडे आणि फायनान्शियल एक्सप्रेस यांनी या पत्राचा फॅक्ट चेक केलाय आणि गंभीर विसंगती दाखवल्यात. त्या नोटिफिकेशनवर तारीख होती सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, पण सलमान खानचं वक्तव्य झालं सोळा सतरा ऑक्टोबरला. म्हणजेच दस्तऐवज तयार झाला आधीच आणि तेही वक्तव्य होण्याआधी. त्यामुळे यात तथ्य नाही हे दिसून येतं. दुसरं म्हणजे पाकिस्तान सरकारच्या कोणत्याही अधिकृत वेबसाईटवर, गृहमंत्रालयाच्या किंवा Balochisthan सरकारच्या अधिकृत पेजवर असं काहीही नाही. डॉन, जिओ न्यूज या मोठ्या पाकिस्तानी न्यूज एजन्सीजनी हा विषय हाताळला नाही, त्यामुळे व्हायरल दावा खोटा असल्याचं सिद्ध होतं. तसेच भारतीय माध्यमांमध्येही याची चर्चा झाली. इंडिया टुडेने सांगितलं, नासिर अझीम नावाच्या एका सोशल मीडिया युजरनं हा बनावट दस्तऐवज शेअर केला, पण कोणत्याही पाकिस्तानी सरकारी स्रोतातून त्याची पुष्टी झालेली नाही. म्हणजेच Salman Khan विरोधातील दहशतवादी ठरवण्याचा दावा पूर्णपणे खोटा आहे. आजच्या काळात व्हायरल शब्द इतका शक्तिशाली झालाय की एक फोटो, एक लेटर, एक ट्वीट आणि अफवा जगभर पसरते. सलमान खान सारख्या जागतिक स्टारच्या नावाने काहीही व्हायरल झालं तर त्यावर हजारो युजर्स लगेच प्रतिक्रिया देतात. कोणी सपोर्ट करतात, कोणी टीका करतात, पण व्हायरल म्हणजेच सत्य नसतं. या प्रकरणात आपण पाहिलं एक खोटं लेटर आणि चुकीचा अर्थ लावलेलं वक्तव्य आणि त्यातून निर्माण झाला आंतरराष्ट्रीय वाद. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.